शेतकरी मित्रांनो, सध्या सगळीकडे एकच प्रश्न विचारला जातोय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता मंजूर झालाय, मग पैसे खात्यात का आले नाहीत? 29 तारखेला बातमी आली होती की पैसे मिळणार, मग अचानक हप्ता का रखडला? आज या सगळ्या प्रश्नांची खरी आणि कन्फर्म माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी वित्त विभागाने 29 जानेवारीलाच मंजुरी दिलेली आहे. म्हणजे सरकारकडून पैसे देण्याची पूर्ण तयारी झाली आहे. पैसे तयार आहेत, निधी मंजूर आहे. मग अडचण नेमकी कुठे आली? तर मित्रांनो, 29 जानेवारीला मंजुरी मिळाल्यानंतर नियमानुसार दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 तारखेला शासन निर्णय म्हणजे GR निघणं अपेक्षित होतं. पण त्याच काळात राज्यावर एक दुःखद घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अचानक निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला. जेव्हा अशा प्रकारचा दुखवटा जाहीर होतो, तेव्हा शासकीय कामकाज आणि मोठे निर्णय काही काळासाठी थांबवले जातात. याच कारणामुळे शुक्रवारी जो GR निघणार होता तो निघू शकला नाही. आता अनेक जण विचारतात, भाऊ मग शनिवारी पैसे का आले नाहीत? तर मित्रांनो, शुक्रवारी GR निघालाच नाही आणि त्यानंतर शनिवार व रविवार अशा सलग सुट्ट्या आल्या. शासकीय सुट्टीच्या दिवशी GR काढण्याची प्रक्रिया आणि बँकेचे व्यवहार सहसा होत नाहीत. म्हणूनच पैसे तयार असून सुद्धा फक्त शासकीय प्रक्रिया, सुट्ट्या आणि दुखवट्यामुळे हा हप्ता 2 ते 3 दिवसांनी पुढे ढकलला गेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैसे नक्की कधी मिळणार? तर मित्रांनो, याबाबत काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार आज सोमवार किंवा मंगळवारी म्हणजेच सुट्ट्या संपल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा रखडलेला GR तातडीने काढला जाईल. एकदा GR निघाला की पुढील 24 तासांच्या आत DBTद्वारे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. थोडक्यात सांगायचं तर हा उशीर पैशांच्या अभावामुळे नाही, तर परिस्थितीमुळे आणि शासकीय प्रक्रियेमुळे झाला आहे. म्हणूनच 8वा हप्ता 100% मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती हप्ता रखडण्यामागची खरी आणि स्पष्ट कारणे. आणि सध्या उपलब्ध माहितीनुसार या आठवड्यात नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होण्याची 100% शक्यता आहे. हप्ता वितरणाची अधिकृत तारीख जाहीर होताच मी तुम्हाला लगेच माहिती देईन. आता तुमचं मत काय आहे? या आठवड्यात हा हप्ता मिळेल असं तुम्हाला वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती, योजना आणि पैशांबाबतची अशीच खरी, अचूक आणि वेगवान माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.